कल्पवृक्ष. उन्हाळ्याचे दिवस होते. रामराव रस्त्यावरून घरी येत होते. येता येता त्यांना असं वाटलं की झाडाखाली बसावं आणि त्यांनी तेच केलं. ते झाडाखाली बसले. त्यांना असं वाटलं की थोडंसं पाणी मिळालं असतं थंडगार तर किती छान झालं असतं. आणि चक्क तेच झालं. त्यांच्या पुढे पाणी हजर झालं. त्यांनी मन भरून पाणी पिलं. आता त्यांना वाटलं एवढं थंडगार पाणी पिलंच आहे तर काही गरम गरम खायला मिळालं असतं तर. आणि तेच झालं. त्यांच्या समोर जेवणाची थाळी आली. त्यांनी मन भरून खाल्लं, पण आता त्यांना गडबड वाटायला लागली. झाडावर भूत वगैरे आहे का असा प्रश्न त्यांना पडताच लगेच भूत उभं राहिलं. तर भूत समोर उभं आहे. भूत खातं की काय ही संकल्पना मनात येताच भूताने लगेच त्यांना खाऊन टाकलं. ही गोष्ट खरी घडली असेल का? खरे कल्पवृक्ष अस्तित्वात असेल का? ते आत्तापर्यंत अस्तित्वात नाही, म्हणून ही गोष्ट खरी आहे हे म्हणणे बरोबर नाही. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की आपलं मन हे त्या कल्पवृक्षासारखं असतं. जर आपल्या मनात चांगले विचार आले तर आपल्याकडून काहीतरी चांगलंच घडतं आणि वाईट विचार आले तर वाईटच घडतं. तात्पर्य, मनात नेहमी चांगलेच विचार ठेवा, म्हणजे चांगलं घडेल. धन्यवाद.